नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, फिरस्ती रजिस्टर म्हणजे काय, त्याचा उपयोग कशासाठी केला जातो, कुठे केला जातो आणि याचा उपयोग तुम्हाला महत्त्वाचा असा उपयोग कशा प्रकारे होऊ शकतो याचा संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मंडळी, पाहूया फिरस्ती रजिस्टर म्हणजे काय. तर यामध्ये फिरस्ती रजिस्टरला हालचाल रजिस्टरही असे म्हटले जाते, movement register म्हटले जाते किंवा फिरस्ती नोंदवही, हालचाल नोंदवही असेही म्हटले जाते. तर यामध्ये हे जे काही फिरस्ती रजिस्टर असते, हालचाल रजिस्टर असतो, तर हा रजिस्टर जे काही इतर शासकीय कार्यालय असतात, इतर म्हणजे सर्व शासकीय कार्यालय असतात, संपूर्ण शासकीय कार्यालयाला म्हटलं जाईल की अशा सर्व शासकीय कार्यालयांमध्ये जे काही कर्मचारी असतात किंवा अधिकारी असतात यांच्यासाठी हा हालचाल रजिस्टर बनविला जातो. तर या हालचाल रजिस्टरचा मुख्य उपयोग काय असतो आणि कशासाठी असतो आणि तुमचा फायदा काय? तर प्रत्येक वेळेस तुम्ही जे काही शासकीय कार्यालय असतील की कोणतंही शासकीय कार्यालय असो, त्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला एखादा कर्मचारी असेल किंवा अधिकारी असेल तो तुम्हाला मिळत नसतो. तर तो मिळत नसतो तर तो कुठे बाहेर गेलेला असतो किंवा काही कामास्तव गेलेला असतो. तर तो खरोखरच गेलेला आहे की नाही याचा संपूर्ण जे काही हालचाल असते ती हालचाल या वहीवर नोंद ठेवायची असते. तर या रजिस्टरवर नोंद करायची असते. जो काही अधिकारी असेल त्यांनी लिहायचं असते तो कशासाठी गेलेला आहे, कोणत्या कामासाठी गेलेला आहे. तर या वहीवर जी काही नोंद असते ती जी शासकीय काम असेल त्या शासकीय कामासाठीच गेलेले याची नोंद करायची असेल. तो इतर त्याच्या खाजगी कामासाठी गेलेला असेल तर त्यासाठी नोंद करावी लागत नाहीये, तर त्यासाठी त्याला रजा टाकावी लागते. तर बहुसंख्य असे जे काही कर्मचारी असतात, अधिकारी असतात, ते काय करतात, त्यांच्या खाजगी कामासाठी जातात आणि कुठल्याही प्रकारची हालचाल रजिस्टरमध्ये नोंद करत नसतात किंवा कधी नोंद केली तर ते त्या कामास्तव जे शासकीय कामास्तव गेलेले नसतात. तर त्यासाठी हे जे काही फिरस्ती रजिस्टर असतो, हालचाल रजिस्टर असतो, नोंदवही असते ती ठेवावी लागते. तर आपण याचा संपूर्ण जो काही आढावा आहे तो या PDFच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल फिरस्ती रजिस्टर, हालचाल रजिस्टर, movement register. तर इथे आपण संपूर्ण पाहूयात. फिरस्ती रजिस्टर सरकारी कार्यालयातील शिस्त आणि जबाबदारीचा दस्तावेज. त्यानंतर सरकारी कार्यालयामध्ये कार्यरत असलेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी ठराविक शिस्तबद्ध कार्यपद्धती असते. त्यापैकी एक महत्त्वाचा भाग म्हणजे फिरस्ती रजिस्टर.
म्हणजे शासकीय कार्यालयात काम करणारे अधिकारी किंवा कर्मचारी कार्यालयीन वेळेत बाहेर गेले असल्यास त्यांची नोंद ठेवण्याचा अधिकृत दस्तऐवज. म्हणजे जे काही कर्मचारी असतात ते कार्यालयीन वेळेमध्ये बाहेर जात असतील किंवा कामासाठी जात असतील, कार्यालयाच्या कामासाठी बाहेर जात असतील, तर त्याची नोंद ठेवण्यासाठी हा एक दस्तऐवज असतो, नोंद वही असते. त्यानंतर फिरस्ती रजिस्टर हा शासकीय कार्यालय शिस्तीचा भाग असून तो कर्मचारी व अधिकाऱ्यांनी कार्यालयीन वेळेत आपल्या अनुपस्थितीत कारण स्पष्ट करण्यासाठी भरावा लागतो. ही अनुपस्थिती ही वैयक्तिक नसून शासकीय कामासाठी असते, जसे की दुसऱ्या कार्यालयात बैठक, तपासणी, पंचनामा, कोर्ट केस, महत्त्वाचे कागदपत्र घेण्यासाठी बाहेर पडणे किंवा इतर कोणतेही कार्यालयीन काम. तर या कामांसाठी जे काही नोंद करावी लागते ती नोंद त्या हालचाल वहीवर लिहावी लागते. त्याच्यानंतर इथे फिरस्ती रजिस्टरमध्ये सामान्यतः खालील माहिती लिहिली जाते. तर त्या वहीमध्ये कोणती माहिती लिहिली जाते ते पाहूया. तर यामध्ये जे काही बाहेर जाण्याची वेळ असते, तुम्ही तुमच्या कार्यालयीन कामासाठी बाहेर जाता ती वेळ तुम्हाला टाकावी लागते. कारण उदाहरणार्थ कोणत्या कामासाठी जात आहात तेही नमूद कराव्या लागतं. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्या ठिकाणी जात आहात, तुम्ही जे कामासाठी जातात ते कोणते ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्या वहीवर नोंद करावी लागते. त्याच्यानंतर अपेक्षित परतण्याची वेळ, तुम्ही ज्या कामासाठी चाललात ते काम तुमच्या किती वेळेमध्ये होईल, किती टायमामध्ये होईल, ती नोंद, त्या वेळेची नोंद तुम्हाला घ्यावी लागते. त्यानंतर तुम्हाला सही करावी लागते आणि जे काही तुम्ही ज्या ठिकाणी जात आहात ते पूर्ण लिहून झाल्यानंतर तुम्हाला सही करावी लागते. आणि इथे अपेक्षित तुम्ही कोणत्या एक नमूद यामध्ये केलेलं नाहीये. तर तुम्ही ज्या काही वेळेमध्ये जात आहात, तुम्ही ज्या वेळेपासून 1 वाजता जाता, 2 वाजता जाता, तर त्या वाजेपासून त्या टायमापासूनचा वेळ तुम्हाला इथे नमूद करावा लागत असतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्व क्लास 3 तृतीय श्रेणी आणि क्लास 4 चतुर्थ श्रेणी कर्मचारी तसेच क्लास 2 द्वितीय श्रेणी अधिकारी यांनी फिरस्ती रजिस्टरमध्ये नोंद ठेवणे अनिवार्य असते. हे काही जे क्लासचे जे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी जी काही नोंद आहे ती त्यांना अनिवार्य केलेली आहे. त्यामध्ये क्लास 1 म्हणजे प्रथम श्रेणी अधिकारी जसे की तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, आयुक्त वगैरे यांना काही प्रमाणात सूट असते. हे वरिष्ठ अधिकारी जर शासकीय दौऱ्यावर किंवा महत्त्वाच्या बैठकीसाठी बाहेर असतील तर त्यांना तोंडी सूचना देऊन बाहेर जाण्याची मुभा असते. म्हणजे जे काही क्लास 1 चे अधिकारी आहेत त्यांना फक्त काही प्रमाणात सूट असते, 100% सूट नाहीये, काही प्रमाणात 20%, 10% अशा प्रमाणात सूट असते की तोंडी सांगण्याची सूट असते.
परंतु अनेक कार्यालयांमध्ये शिस्तीचा भाग म्हणून तेही नोंद ठेवतात, म्हणजे त्यांनाही नोंद करावी लागते. त्याच्यानंतर तुम्हाला इथे फिरस्ती रजिस्टर नोंद वही ठेवण्यामागील उद्देश म्हणजे कार्यालयीन कामकाजाची पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करणे. जर एखादा कर्मचारी विना नोंद कार्यालय सोडतो आणि कार्यालयात अचानक वरिष्ठ अधिकारी किंवा तपासक पथक येते, तर गैरहजेरीबाबत शंका निर्माण होऊ शकते. त्यामुळे शिस्तीचे पालन आणि प्रशासकीय जबाबदारी जपण्यासाठी ही नोंद अत्यावश्यक मानली जाते. म्हणजे जर एखादा तुमचा कर्मचारी तुम्ही कार्यालयामध्ये जाता आणि कार्यालयामध्ये गेल्यानंतर जर तो बाहेर गेलेला असेल आणि त्याची नोंद केलेली नसेल, तर त्या कार्यालयाचा शिस्तभंग किंवा ते कामाचा शिस्तभंग केल्याची त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, कारवाई केली जाऊ शकते. त्याच्यानंतर इथे जर एखादा कर्मचारी किंवा अधिकारी नोंद न ठेवता कार्यालय सोडतो, तर त्याच्या विरोधात गैरहजर राहणे, शिस्तभंग किंवा कार्यालयीन शिस्तभंग कारवाई करण्याची तरतूद असते. जसं वरील प्रमाणे सांगितलं मी, ज्यावेळेस एखादा कर्मचारी कार्यालयीन वेळेमध्ये जर हजर नसेल, तर त्यामध्ये जे काही गैरहजर राहणे किंवा शिस्तभंग किंवा कार्यालयीन शिस्तभंग याची कारवाई करण्याची तरतूद असते. त्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. अनेक वेळा ही बाब गोपनीय तपासणीमधून उघड होते आणि त्याचा परिणाम गोपनीय अहवालावर होऊ शकतो. तर तुम्ही याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता, कारवाई करू शकता. जसे की जे काही अधिकारी असतात, तर ते अधिकारी तुमचे एक सेवक असतात, तर ते सेवकांवर तुम्ही जर एखादा कर्मचारी किंवा अधिकारी त्या कार्यालयामध्ये उपलब्ध नसेल, तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी विनंती करू शकता किंवा खटला दाखल करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे फिरस्ती रजिस्टर ही एक साधी वाटणारी पण शासकीय कामकाजातील अत्यंत महत्त्वाची शिस्तबद्ध प्रक्रिया आहे. ही नोंद ठेवणे केवळ नियमासाठी नाही, तर जनतेच्या विश्वासासाठी आणि शासकीय कामकाजाच्या पारदर्शकतेसाठी आवश्यक आहे. अशा प्रकारे कामकाज केले तर शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांवर वचक बसेल आणि सामान्य नागरिकांचे काम लवकर होतील. तर यासाठी जे काही कर्मचारी नसतील, अधिकारी नसतील, तर यासाठी तुम्ही जी सामान्य नागरिक असेल, मी असेल किंवा तुम्ही इतर कोणी लोक असतील, त्यांनी अशा गोष्टी विचारणं आवश्यक आहे. तुमचं ग्रामपंचायत कार्यालय असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, असे बहुसंख्य सरकारी कार्यालय असतील, तर त्यांच्यासाठी जर का एखादा कर्मचारी असेल, अधिकारी जर असेल, तो उपलब्ध नसेल, तर तुम्हाला हा प्रश्न विचारणं आहे, ती वही पाहणं आहे, हालचाल वही पाहणं आहे, फिरस्ती नोंद वही तुम्हाला पाहणं आहे आणि त्या माहितीचा आढावा घेणं आहे. ते घेतल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करणे ही तुमच्याकडूनच अर्ज देऊन किंवा इतर दावे दाखल करून कारवाई करण्यासाठी तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे विनंती करणं हा तुमचा एक प्रमुख अधिकार आहे, तर त्या अधिकाराच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्यावर कारवाई करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही फिरस्ती नोंद वही, हालचाल रजिस्टर वही, movement register याचा महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहिली असेल. तर याच्याबद्दलच अजून आपण खूप सारी माहिती घेणार होतो, याच्याबद्दल खूप सारी माहिती घेण्यासारखी आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे, यामध्ये आपण जे काही नोंदवही कशा प्रकारे असते तर त्याचंही तुम्हाला आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत व अजून माहिती देणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशन द्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.